मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे, हे पुरोगामी कोण टिकवू शकतं तर स्वाभिमानाने कोण टिकवू शकतं तर केवळ आणि केवळ पवार साहेब टिकवू शकतात. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जायचं आहे. आज आपण पाहतो, सगळ्या वक्त्यांनी सुद्धा आपल्या भाषणात सांगितलं, देशभरातील शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, महिलांची काय अवस्था आहे, युवकांची काय अवस्था आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही कसला, दुधाला दर नाही, कांद्याची परिस्थिती काय आहे, दर यायला लागला की एक्सपोर्टला बॅन आणलं आणि दर खाली घसरले. लोक सांगत होती मला फिरताना की भैया गेल्या वर्षी 3 लाखाची पट्टी मिळाली, आता फक्त 1 लाखाची मिळाली. कुणी वाताहत केली? त्याच पद्धतीनं आपल्या उजनी धरणाची अवस्था काय केली साहेब? जिल्ह्याला कोण कारभारी राहिले नाही 2009 सालापासून, दादांच्या पालकमंत्री काळापासून आजपर्यंत कुणी वाली राहिलेलं नाही. उजनीला 17-60 मालकं झालेले आहेत. कोण बी उठते ते दरवाजा उघडते, कोण बी उठते दरवाजा उघडते. मध्ये पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी मोर्चा काढला, पाणी पास झाला तर पाणी थांबवा. आज परिस्थिती काय आहे? सगळे शेतकरी मला फिरताना सांगत होते, 2004 साली दादा जेव्हा पालकमंत्री होते, वरच्या पुणे जिल्ह्यातून 8 TMC पाणी आणलं आणि दुष्काळाची झळ या सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना पोचवून दिली नाही. या पद्धतीचं काम दादांनी केलं. आज एवढी मालकं होऊन बसलेली आहेत या ठिकाणी की पालकमंत्र्यांना काय कळतच नाही. जो तो खालच्या लेवलला निर्णय घ्यायला लागलाय, त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत आणि पाणी सोडतायत. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंत्र्यांना काय कळतच नाही. जो तो खालच्या लेवलला निर्णय घ्यायला लागलाय, त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत आणि पाणी सोडतायत. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे साहेब, महाराष्ट्रातून जवळजवळ 24,000 कंटेनर केळी ही एक्सपोर्ट झाली. त्यात 14,000 कंटेनर केळी ही एकट्या सोलापूर जिल्ह्याने एक्सपोर्ट केली. त्यासाठी आमच्या जिल्ह्याला या ठिकाणी केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे. डाळिंब उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे, मध्यंतरी आपण येऊन गेला. आज मनुक्याच्या दराची अवस्था काय आहे आपण पाहिली. आणि हे सगळे जर रांकेला लागायचं असेल तर आपल्या नेतृत्वाखाली आज जी नवीन पिढी सोलापूर जिल्ह्यात उभी राहते, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करायचे आहेत आणि इथल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक तालुक्यात मिनी MIDC झाली पाहिजे आणि त्या मिनी MIDC मध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी आहे.
माढा तालुक्यातील कुर्डवाडीचं रेल्वे वर्कशॉप जे आहे त्याला काम मिळालं पाहिजे. कुर्डू शहरातलं जे रेल्वेचं ट्रॅक आहे तिथं अंडरपास किंवा ओव्हरब्रिजचं काम झालं पाहिजे. साहेब, टेंभुर्णीत MIDC आहे, परंतु माढा तालुक्यातल्या जनतेला आपण विचारा की ह्यातलं एक तर पोरगं तिथं कामाला आहे का? तिथं जेवढ्या कंपन्या आहेत तिथं सगळ्यांना दम दिला गेलेला आहे की माढा तालुक्यातलं एक सुद्धा पोरगं तिथं सर्व्हिसला लागता कामा नये. सगळी परप्रांतातनं आलेली मुलं तिथं काम करतायत. माझी उमेदवारी या तालुक्यातलं एक ना एक पोरगं त्या MIDCत कामाला लागलं पाहिजे, त्यासाठी मी माढा तालुक्यातल्या तरुणांच्या मागं उभा राहणार आहे. माढा तालुक्यात उच्च शिक्षणाची फार मोठी अडचण आहे. ते शिक्षण उभं करण्याच्या दृष्टिकोनातून, या भागातील मुलांना याच ठिकाणी शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून, संस्था उभा करण्याच्या दृष्टिकोनातून माझी उमेदवारी आहे. कुर्डू परिसरातील 13 गावातील सीना माढा उपसा सिंचन असेल, भेंद ओढ्यातील पाणी असेल, बावी.